नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग आजच्या महा एपिसोडच्या पार्ट वन भागामध्ये आपले मनपूर्वक मी तुमचे स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये क विमलाताई ह्या प्रतिमासाठी कॉफी घेऊन जातात, परंतु कल विमलताईंना प्रतिमा आत्या कुठे दिसत नाही म्हणून त्या घरभर शोधतात आणि पूर्णाईजीला घरातील सर्वांना आवाज देऊन बोलवतात की प्रतिमा आत्या घरात नाही. ते ऐकून तर पूर्णाजीला खूप रडायला येते. रविराज काका आणि अस्मितासुद्धा धावतच येतात आणि काय झाले असे विमलला विचारतात, परंतु जेव्हा विमल सांगते की प्रतिमा आत्या घरात कुठेही नाही, मी त्यांना बाहेर गार्डनमध्ये सुद्धा शोधले, ते ऐकून तर रविराज काकांना धक्का बसतो आणि पूर्णाई आजी तर रडत असतात. सायली तिकडे शुद्धीवर नाही आणि आत्ता इकडे प्रतिमा घरात नाही, हे सर्व कसे सहन करायचे म्हणून त्या रडत असतात. तर प्रिया रडण्याचे नाटक करून आई कुठे गेली असेल, अस्मिता तिला शांत हो, अगं प्रतिमा आत्या सापडेल असे म्हणते. तर इकडे अर्जुन हा सायलीजवळ आलेला असतो. सायलीची ती अवस्था बघून त्यालासुद्धा खूप रडू येते आणि तेवढ्यात कल्पनाचा फोन हा रविराज काकांच्या मोबाईलवर येतो. तर रविराज काका फोन घेऊन विचारतात की कल्पना वहिनी, अहो सायली शुद्धीवर आली की नाही? तेव्हा कल्पनाताई म्हणतात की नाही भाऊजी, आम्ही फक्त वाट पूर्णाई आता कसे आहेत, त्यांनी काही खाल्ले की नाही? तर रविराज काका म्हणतात की नाही कल्पना वहिनी, येथे एक वेगळाच प्रॉब्लेम झाला आहे. तर कल्पना विचारते की काय झाले भाऊजी, पूर्णाईला काही झाले का? तेव्हा रविराज काका म्हणतात की अहो येथे प्रतिमा घरात कुणालाच सापडत नाही. ते ऐकून तर कल्पनाच्या हातातील मोबाईल खाली पडतो आणि ती डोक्याला हात लावून रडू लागते. प्रताप आणि चैतन्य धावतच येतात. अगं मावशी काय झाले, पूर्णाई बरी आहे ना? तेव्हा मात्र प्रतापसुद्धा तेच विचारत असतो. तर कल्पना सांगते प्रतिमा घरातून गायब झाली आहो. ते ऐकून तर चैतन्य आणि प्रतापला सुद्धा धक्का बसतो. त्यानंतर इकडे प्रियाचा प्लॅन सक्सेस झाल्यामुळे ती लगेच घाईने नागराजला फोन लावते आणि नागराज तिला म्हणतो की काय गं आता कशाला फोन केलास, सुभेदारांची तर दहीहंडीही फ्लॉप झालीच, मग आता तू काय माती खाल्ली ते सांगण्यासाठी फोन केलास का? आणि प्रिया आता मला ते ऐकण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तर प्रिया म्हणते की काका अहो माती हे तुमचं अन्न आहे, माझे नाही. प्रिया जे काम करते ते अगदी चोख असते. तर नागराज तिला विचारतो की काय गं तुला एक साधे काम सांगितले होते की सुभेदार घराच्या बाहेर गेल्यानंतर प्रतिमा घरात एकटा असणारे मला मेसेज करायचा, इतकं साधं काम तुला करता आले नाही म्हणे मी चोख काम केले. तर प्रिया म्हणते की त्यापेक्षाही मी अगदी चोख काम केले आणि प्रतिमा एकटीच बाहेर गेली ते पण घरात सेफ नाही, तर बाहेर जाऊन ती सिटी हॉस्पिटल शोधते. ते ऐकून तर नागराज विचारतो की काय काय सांगतेस तू? फोन स्पीकरवर ठेवतो आणि काय प्रतिमा एकटी आहे, प्रिया तू हे कसे जमवले म्हणून सर्व महिपतला तो ऐकू लागतो. प्रिया सांगत असते की मी प्रतिभाच्या फक्त कानावर घातले की सायली तिकडे हॉस्पिटलमध्ये जीवन मरणाच्या दारात आहे आणि ते ऐकून तर ती आपलं जळकं थोबाड घेऊन तिकडे निघाली सायलीला पाहण्यासाठी आणि ते पण घरात कुणाला न सांगता. तुमच्यासाठी हा गोल्डन चान्स आहे, मग बघूयात की प्रतिमा अगोदर हॉस्पिटलला पोहोचते की तुमचा माणूस अगोदर प्रतिमापर्यंत पोहोचतो. त्यानंतर इकडे हॉस्पिटलला चैतन्य, प्रताप आणि कल्पनाला खूप टेन्शन येते की नक्की प्रतिमा गेली कुठे असेल. तेव्हा मात्र कल्पना म्हणते की मला नक्की एक अंदाज येतो की ती सायलीला शोधण्यासाठीच गेली असेल, कारण तिला माहिती नाही की सायली इकडे हॉस्पिटलला आहे. मग सायली कुठे दिसत नसेल म्हणून नक्की ती सायलीसाठीच घराच्या बाहेर पडली असेल. तेव्हा प्रताप म्हणतो की देवाच्या मनात नेमकं काय आहे ते कुणालाच ठाऊक नसते. तर इकडे पूर्णाई आजी प्रतिमाच्या काळजीने खूप व्याकुळ झालेली असते. प्रतिमा अजूनपर्यंत घराबाहेर पडलेली नव्हती आणि ती जर घरात असती तर सापडली नसती का म्हणून पूर्णाई आजी रडू लागते. तर प्रिया लगेच म्हणते रडतच, माझे नशीबच खराब आहे, इतक्या वर्षांनी माझी आई मला परत मिळाली पण तरीसुद्धा आज मला पोरके झाल्यासारखे वाटते म्हणून रडण्याचे नाटक करते. रविराज काका म्हणतात की तन्वी अगं तू इतके टोकाचे बोलू नकोस, तुझी आई परत येईल. त्यानंतर इकडे अर्जुन सायलीच्या हातावर हात ठेवतो आणि स मिस सायली तुम्ही माझ्याशी का बोलत नाही, एकदा तरी बोला. आणि तुम्हाला आठवते का तुम्ही एकदा माझ्यावर रागून कुसुमताईंच्या घरी निघून गेला होता, तेव्हा माझे कशात लक्ष लागत नव्हते, माझे जग पूर्णपणे थांबले होते आणि आता तर तुम्ही माझ्या समोर आहात तरी सुद्धा तुम्ही मला बघत नाही. फक्त एकदा तुम्ही माझ्याशी बोला, फक्त अहो अशी एकदा हाक मारा, प्लीज माझ्याशी बोला. त्यानंतर कल्पना धावतच येते आणि अर्जुन प्रतिमा घरी कुठेच सापडत नाही, कोणाला न सांगता ती कुठे गेली माहिती नाही. आणि तेवढ्याच ते ऐकून सायलीला शुद्ध येत असते. अर्जुन म्हणत असतो की अगं आई ती इथेच असेल आणि नक्की ती हॉस्पिटलला येत असेल. तेव्हा कल्पना म्हणते की अरे सायलीकडे हॉस्पिटलमध्ये आहे हे तिला कोणीच सांगितलेले नाही. अर्जुन म्हणतो की काय मग प्रतिमा आत्या कुठे गेली असेल. तर कल्पना म्हणते की अरे अर्जुन, प्रतिमा ही अनोळखी माणसांना पाहून खूपच घाबरते आणि त्यात आज दहीहंडीची गर्दी आहे, मग त्यात इतक्या लोकात तिला कुठे शोधायचे आणि ती जर परत गेली तर काय करणार आहोत. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की शांत हो आई, मी लगेच काकांना रविराज काकांना फोन करतो म्हणून तो लगेच सिनियरला फोन लावतो. तर सायली ही जोरात श्वास घेत असते आणि काकांना विचारतो की आत्या परत घरी आली ना. तेव्हा रविराज काका म्हणतात की नाही रे, आम्ही तिला सर्वत्र शोधतो परंतु अजूनपर्यंत ती आम्हाला कुठेही सापडलेली नाही. आणि तेवढ्यात पूर्णाजी म्हणते की तुम्ही नीट तिला शोधले नसेल, मीच जाते आणि तिला शोधते. तर पूर्णाई उठायला लागते. तेव्हा अस्मिता आणि विमला तिला धरतात की पूर्णाई आजी तुम्ही कुठेही जाऊ नका. तर अर्जुन हे सर्व फोनवर ऐकत असतो. अस्मिता म्हणत असते की अगं पूर्णाई आता तुझी काळजी करायची की प्रतिमा आत्याची. तेव्हा पूर्णाई आजी रडतच म्हणते की माझी काळजी करू नका, मी चांगली खमकी आहे, पण माझ्या प्रतिमाला मला शोधायचे. तर रविराज काका म्हणतात की अर्जुनला मी तुला नंतर फोन करतो. तर अर्जुन म्हणतो की हो, प्रतिमा आत्या आल्यानंतर तुम्हाला नंतर फोन कर. तेव्हा रविराज काका हे फोन ठेवल्यानंतर पूर्णाईला म्हणतात की पूर्णाई मी आहे ना घरात तुझ्यासोबत, काळजी करू नको, मी पोलिसांना फोन करून येतो. पोलिसांचे नाव ऐकल्यानंतर प्रियाला मात्र खूप धक्का बसतो आणि ते फोन करण्यासाठी बाजूला जातात. तर अस्मिता पूर्णाईला म्हणतात की अगं तू रडू नकोस, काका पोलिसांना फोन करतात ना. तर प्रिया लगेच म्हणते की घरातील गोष्टी ह्या पोलिसांपर्यंत बाहेर पोहोचायला नको. अस्मिता म्हणते की हे सर्व त्या सायलीमुळे झाले आणि तिलाही सर्व पडण्याची काय गरज होती. तर विमलताई म्हणतात की अगं अस्मिता ताई त्या सायलीताई मुद्दाम नाही पडलेल्या. तेव्हा पूर्णाई आजी अस्मिताला म्हणते की शांत हो. तेव्हा अस्मिता म्हणते की मी तुझ्या सायलीला काही बोलणार नाही, पण तू अगोदर रडायची बंद हो. आणि तेवढ्यात रविराज काका फोन करून बाहेर येतात. तर प्रिया विचारते की बाबा तू केली ना कंप्लेंट, मग काय झाले? तर रविराज काका म्हणतात की मी त्यांच्या कानावर घातले, पण चोवीस तास झाल्याशिवाय ते आपली कंप्लेंट ही रिसीव्ह करत नाही. तर लगेच प्रिया म्हणते की बरं झालं. अस्मिता म्हणते की काय प्रिया? तर प्रिया म्हणते की हो बरं झालं की तुम्ही पोलिसांच्या कानावर हे सर्व घालून ठेवले. तेव्हा रविराज विचार करतो की प्रतिमा ही नक्की घरापासून फार दूर गेलेली नसेल, रस्त्यावर तर दहीहंडीची गर्दी आहे म्हणून ती पुन्हा घाबरेल आणि पॅनिक होईल, मी लगेच पाहून येतो म्हणून रविराज काका लगेच जातात. तर पूर्णाई म्हणते रविराज तुम्ही तिला परत घेऊनच या, तसे मागे येऊ नका. आणि कुठे गेली असेल माझी प्रतिमा म्हणून पूर्णाई आजीसुद्धा बेशुद्ध पडते. तर लगेच प्रिया अस्मिता खूप घाबरतात आणि लगेच त्या रविराज काकांना आवाज देतात. तर रविराज काकासुद्धा मागे येतात आणि सर्वजण पूर्णाई पूर्णाई करून उठवण्याचा प्रयत्न करतात. प्रिया मात्र डोक्याला हात लावते आणि काय हा हिरोईनचा ड्रामा चाललेला आहे. हिरोईन तिकडे हॉस्पिटलला, हिरोईनची आई गायब आणि आता हिरोईन मरेल आणि आता नवीन हिरोईन हिरोच्या मिठीत म्हणून प्रिया मात्र खूप खुश होते. त्यानंतर इकडे महिपत लगेच ते गुंडांना फोन करतो आणि पक्या तू आता काही हात हलवत मागे येऊ नको, जे काही करायचे असेल लगेच कोथळा बाहेर काढ आणि त्या बाईचा फोटो मी तुम्हाला टाकलेलाच आहे, जे काही करायचे असेल ते पूर्णपणे फत्ते करूनच या. तर नागराज म्हणतो की हो महिपत त्यांना काम पूर्ण करूनच येण्यासाठी सांग. तेव्हा महिपत लगेच पक्याला विचारतो की तू चांगलीच बातमी घेऊन येणार आहे ना, आणि तुझ्या हातात जो सुरा आहे ना तो जर तू त्या प्रतिमावर चालवला नाही तर तो सुरा मी घेईन आणि तुझ्या पोटात खुपसेन, याची तुला खात्री आहे ना, त्यामुळे तू लगेच कामाला लाग आणि तिला तुम्ही सिटी हॉस्पिटलच्या रस्त्यावर शोधा. तर इकडे प्रतिमा आत्या ही गर्दीतून इकडे सिटी हॉस्पिटल शोधत येत असते. तर इकडे हॉस्पिटलला सायली ही जोरजोराने श्वास घेऊ लागते. तेव्हा अर्जुनच्या आणि कल्पनाचे लक्ष जाते. तर अर्जुन सायलीला विचारतो की सायली काय झाले, आणि कल्पना धावतच डॉक्टरांकडे जाते. तेव्हा अर्जुनच्या लक्षात येते की नक्की प्रतिमा आत्ताचे टेन्शन सायलीला आले असणार आणि सायली मी तुला प्रॉमिस करतो, मी आहे ना, मी प्रतिमा आत्याला नक्की शोधून आणतो, प्लीज तू शांत हो. तेव्हा सायली ही शांत होते. तेव्हा अर्जुन मात्र थोडासा खुश होतो आणि मॉम तू बघितलेस का, या अवस्थेत सुद्धा तिला प्रतिमा आत्याची किती काळजी वाटते. कल्पना म्हणते की हो अर्जुन, या दोघींचे नाते काहीतरी जगावेगळेच आहे आणि तू जा लवकर प्रतिमाला शोधून आण, त्यामुळे अर्जुन तू परत जा आणि प्रतिमाला शोधून परत घेऊन ये. तर अर्जुन म्हणतो की हो तू येथे सायलीसोबत सांग, मी आता प्रतिमा आत्याला घेऊनच परत येईल, त्याशिवाय मी परत येणार नाही. त्यानंतर प्रताप हा रविराजला फोन करतो आणि विचारतो की पूर्णाई आता बरी आहे ना, आणि चैतन्य अर्जुन हे प्रतिमाला शोधण्यासाठी गेलेले आहेत. तेव्हा रविराज काका म्हणतो की हो इकडे सर्व व्यवस्थित आहे, तू तिकडे सायलीची काळजी घे. तेव्हा अस्मिता म्हणते की रविराज काका अहो तुम्ही का डॅडला सांगितले नाही की पूर्णाईची तब्येत व्यवस्थित नाही म्हणून?
तेव्हा रविराज काका म्हणतात की डॅडला अगोदरच तिथे टेन्शन आहे, मग आणखीन टेन्शन द्यायचे का? तेव्हा सर्वजण पूर्णाई उठा, आजी उठ असे करू लागतात. तेव्हा मात्र कशीबशी पूर्णाई आजीला शुद्ध येते. विमलताई घाईने पूर्णाई आजीला पाणी पिण्यासाठी देतात. तर पूर्णाई आजी पाणी पिऊन विचारते की प्रतिमा सापडली की नाही? तेव्हा रविराज काका म्हणतात की नाही, पण अर्जुन आणि चैतन्य प्रतिमा आत्याला शोधण्यासाठी गेलेले आहेत असे सांगतात. काळजी करू नका, आपली प्रतिमा नक्की त्याला सापडेल. तर ते ऐकून पु प्रिया मात्र खूपच टेन्शनमध्ये येते. या अर्जुनला कोणी मध्ये लुडबुड करायची सांगितले होते, तिकडे हॉस्पिटल सोडून तो इकडे प्रतिमाला शोधायला का आला असेल आणि प्रतिमा जर खरंच त्याला सापडली तर काय करायचे म्हणून. तेव्हा अर्जुन आणि चैतन्य हे प्रतिमाला शोधण्यासाठी त्या गर्दीत येतात आणि प्रतिमा आत्या कुठे आहे हे शोधू लागतात. तर प्रतिमा आत्या इकडे गर्दीमध्ये शिरलेली असते. तर ते गुंडसुद्धा प्रतिमा आत्याचा पाठलाग करून तो साथीदार आपल्या साथीदारांना प्रतिमाचा फोटो दाखतात आणि तिच्या चेहऱ्यावर भाजलेले आहे आणि डोक्यावर ओढणी असते असे सांगतात आणि ते सुद्धा प्रतिमाचा पाठलाग करत येत असतात. तर अर्जुनला शोधता शोधता लगेच प्रतिमा आत्या दिसते आणि तो चैतन्याला म्हणतो की ते बघ, ती गर्दीत प्रतिमा आत्या शिरली म्हणून ते तिचा पाठलाग करत तिच्या मागे येतात. परंतु सर्वजण गर्दीमध्ये इतकी गर्दी असते आणि दहीहंडीचा गोरे गोपांदा गोविंद गोपाला म्हणून सर्वत्र गाणे चालू असते, कुणाला कुणाचा आवाज येत नसतो. त्यानंतर इकडे सायली जोरजोराने श्वास घेत असते. तर ती खूप घाबरलेली कल्पना म्हणते की अहो बघा की सायली कसं करते म्हणून प्र प्रताप घाईने सायली सायली करत डॉक्टरांना बोलवायला जातो. कल्पना तर पूर्णपणे घाबरलेली असते. इकडे सर्वजण प्रतिमाला शोधत असतात. ते गुंडसुद्धा आपल्या मोबाईलमध्ये प्रतिमाचा फोटो पाहून तिच्या मागे येत असतात. प्रतिमा तर खूपच त्या आवाजाने घाबरलेली असते आणि ती एका कडेला येऊन उभी राहते. तेव्हा अर्जुनच्या लक्षात येते की आता जर प्रतिमा आत्याला शोधायचे असेल तर हा गोविंदच आपल्यासाठी एक मार्ग आहे आणि त्याच वेळेस त्या गुंडांना प्रतिमा आत्या दिसते आणि शेवटी ते गुंड प्रतिमा आत्याजवळ येऊन उभे राहतात. प्रतिमा आत्या आणखीनच घाबरते. त्यानंतर इकडे सायलीला तर खूप त्रास होत असतो. डॉक्टर येतात आणि ते कल्पनाला आणि प्रति प्रतापला बाहेर थांबण्यासाठी सांगतात, कारण आम्हाला ट्रीटमेंट करायची आहे. त्यानंतर इकडे अर्जुन तर त्या गोविंदा म्हणून त्या दहीहंडीच्या थरापर्यंत पोहोचलेला असतो आणि सर्वजण अर्जुनला दहीहंडी फोडण्यासाठी आरडाओरडा करत असतात. परंतु अर्जुन त्या थरापर्यंत पोहोचल्यानंतर प्रतिमाला शोधत असतो आणि प्रतिमा आत्याही इकडे त्या गुंडांच्या तावडीतून स्वतःला सोडवण्यासाठी धावा धावा करत असते आणि त्याच वेळेस अर्जुनचे लक्ष जाते आणि प्रतिमा आत्या त्या गुंडांच्या समोर त्या चाकू तो गुंड तिच्यावर उभारलेला पाहतो तर अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन जोरात प्रतिमा आत्या असे ओरडतो आणि लगेच तो आपल्या त्या नारळ हातातील दहीहंडी फोडतो आणि लगेच धावतच खाली उतरतो आणि प्रतिमा आत्याला तो वाचवायला जातो. तर तेवढ्या ते गुंड पळून जातात आणि अर्जुन प्रतिमा आत्याला शेवटी वाचतो. तर पुढे आता काय होणार हे महा एपिसोडच्या पार्ट टू भागामध्ये बघूयात.